नमस्कार, Chetan Tej Recipes या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चायनीज मटार नूडल्स. तर चला सुरुवात करूया. साहित्य: नूडल्स 200 ग्रॅम, ताजे मटर 1 कप, कांदे 2, टोमॅटो 2, भाजी तुमच्या आवडीनुसार, कोथिंबीर, तेल 2 चमचे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. चायनीज नूडल्ससाठी आपण साहित्य एकत्र घेतलेले आहे. नूडल्सच्या बदली तुम्ही मॅगीचासुद्धा यूज करू शकता. भाज्यांच्या बदली तुमच्या आवडीनुसार भाजी घेऊ शकता. आपण दिडक्याची शेंगा घेतलेल्या आहेत व मटार घेतलेले आहेत, 2 कांदे, 2 टोमॅटो. पहिला आपण दिडक्याची शेंगा कट करून घेणार आहे. कट करताना मीडियम साईजमध्ये करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेणार आहे. त्यानंतर आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदासुद्धा चिरताना उभ्या आकारातच चिरायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर आपण कोथिंबीर चिरून घेणार आहे. कोथिंबीर ही चिरताना मीडियम साईजमध्ये चिरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण चायनीज मटार नूडल्स बनवण्यासाठी. सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यास ठेवणार आहे व त्यामध्ये दिडक्याची शेंगा उकडून घेणार आहे. तुम्हाला आवडीच्या भाज्यासुद्धा तुम्ही बॉईल करून घेऊ शकता. गॅस चालू करून आपण कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चिरलेले कांदा फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. फ्राय करताना मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा व टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण भाज्या टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बॉईल केलेले भाज्या टाकू शकता. जोवर भाज्या पूर्णपणे शिजत नाहीत तोवर फ्राय करून घ्यायचे आहे. मंद आचेवर भाज्या शिजूसपर्यंत आपण नूडल्स बॉईल करून घेऊया. एक भांडे घेऊन त्यामध्ये पाणी टाकून गरम झाल्यानंतर नूडल्स नसेल तर मॅगीचा वापर केला तरीही चालेल. नूडल्स मिक्स करताना पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व बॉईल होईल. नूडल्स शिजल्यावर त्यातील पाणी जास्त असेल तर काढून टाका.
भाज्या आता पूर्णपणे शिजलेल्या आहेत. त्यामध्ये आपण आता चायनीज नूडल्स मसाला टाकून घेणार आहे. मसाले टाकल्यानंतर साहित्य चांगले मिसळून सर्व मसाले भाज्यामध्ये मिक्स करून घ्या. त्यानंतर आपण नूडल्स टाकून घेणार आहे. नूडल्स टाकून झाल्यानंतर पूर्णपणे आपण मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला सर्व भाज्यामध्ये आणि नूडल्समध्ये मिक्स होईल. नूडल्स पूर्णपणे शिजल्यानंतर आपण त्यामध्ये मॅजिक मसाला टाकून घेणार आहे. मॅजिक मसाला टाकल्यामुळे चायनीज नूडल्स अजून खूप टेस्टी होतात. त्यानंतर आपण नूडल्समध्ये ग्रीन पीस टाकून घेणार आहे व पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. नूडल्स गरम असतानाच एका सेविंग बाउलमध्ये काढा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्या. गरमागरम मटार नूडल्स खाण्यासाठी तयार आहेत. या चविष्ट मटार नूडल्सचा आनंद घ्या. नूडल्स एक सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, जी सर्वांनाच आवडते. इथे तुम्हाला घरी सोप्या पद्धतीने नूडल्स कसे बनवायचे हे सांगितले आहे. आशा आहे ही तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.